घर व परिसरात स्वच्छता न ठेवल्याने डासांची पैदास होते. Buldhana जिल्ह्यात असे 5,55,146 घरांची तपासणी करण्यात आली असून तब्बल 44,493 घरांमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या आहेत. गंभीर बाब म्हणजे 30 रुग्ण डेंग्यूचे तर 12 रुग्ण चिकनगुनियाचे आढळून आल्याने नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणे गरजेचे झाले आहे. जानेवारी ते मे 2024 पर्यंत जिल्ह्यात डेंग्यू प्रतिबंधात्मक उपाय योजनेअंतर्गत 482 संशयित रक्तजल नमुने तपासण्यात आले आहे. त्यामध्ये 30 रुग्ण डेंग्यूचे आढळून आले, 12 रुग्ण चिकनगुनियाचे आढळून आले आहे. या मोहीम अंतर्गत 13 शहरांमध्ये आणि 52 प्राथमिक आरोग्य केंद्र मार्फत 5,96,146 घरांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 44,493 घरांमध्ये डास अळ्या आढळून आल्या आहे. 1,77,84,159 घरातील भांडी तपासण्यात आली. त्यासाठी आरोग्य विभाग अलर्ट झाला असून डेंग्यूच्या डासाळी पैदास होणारी ठिकाणे नष्ट करण्याची मोहीम आता हातात घेतली आहे. नागरिकांनी आपल्या घरातील पाण्याचे साठे आठवड्यातून एकदा तरी कोरडे केले पाहिजे आणि डास अळी आढळून आल्यास आरोग्य विभागाला माहिती द्यावी आणि आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, असे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी शिवराजसिंग चौहान यांनी केले आहे.
नमस्कार, मी जिल्हा हिवताप अधिकारी Buldhana. सध्या Buldhana जिल्ह्यामध्ये डेंग्यूचे सुद्धा केसेस वाढत आहेत. कीटकजन्य रोगांचे बऱ्यापैकी आता पावसाळ्यामुळे केसेस वाढण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात आता डेंग्यूच्या आणि चिकनगुनियाचे केसेस आपल्या जिल्ह्यामध्ये वाढत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही जानेवारीपासूनच म्हणजे मागच्या 5-6 महिन्यामध्ये आपण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. प्रत्येक घराची पाणीसाठे तपासत आहोत आपण डासाळीकरता आणि त्याच्यामध्ये उपाययोजना करतो. तर पूर्ण म्हणजे मे महिना अखेरपर्यंत आपण 5,96,000 घरांमध्ये डासाळीकरता तपासणी केली. त्यापैकी 44,493 घरांमध्ये आपल्याला डासांच्या अळ्या आढळल्या. तसंच त्या एकूण घरांमध्ये 17,78,000पर्यंत आपण पाण्याची भांडी तपासली. त्यापैकी जवळजवळ 1,38,000 पाण्याच्या भांड्यांमध्ये आपल्याला डासाळ्या आढळून आल्या. आता यापैकी मॅक्झिमम आपण खालीच करून घेत असतो, पण बऱ्याच ठिकाणी पाणी टंचाई असल्यामुळं आपण ते गाळून परत वापर करण्याचा सल्ला देतो किंवा ज्या ठिकाणी गाळूनही वापर करता येत नाही अशा ठिकाणी आपण टेमिपासचा वापर करून त्याच्यातील डासाळ्या सगळ्या नष्ट करण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे आपण सगळं केल्यानंतरही आज रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये डेंग्यूचे 30 रुग्ण आहेत जे आता बरे झालेले आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, एकाचीही डेथ वगैरे झालेली नाही आणि 12 चिकनगुन्याचे रुग्ण आढळलेले आहेत. तर हे रुग्ण पुढे वाढू नये म्हणून आता नागरिकांनी स्वतःच आपली काळजी घेतली पाहिजे. आपल्या घरातील पाणीसाठी त्यांनी आठवड्यातून एकदा तरी निश्चित बघितले पाहिजे आणि ते कोरडे केले पाहिजे. त्याच्यामध्ये जर डासाळी असतील तर निश्चित तुम्ही ते पाणी फेकून द्या किंवा मग पाणी टंचाई असेल तुमच्याकडे तर ते पाणी गाळून परत एकदा वापरा. पण आरोग्य विभागाला पण सूचना द्या की आमच्याकडे अशा अशा डासाळ्या आढळत आहेत, नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येऊन पुढची कारवाई करू.